सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वर येथील संत श्री निवृत्तीनाथ महाराज यात्रोत्सवास जाणाऱ्या भाविकांसाठी एस टीच्या नाशिक विभागीय कार्यालयातर्फे एकशे पासष्ट जादा बसेसचं नियोजन करण्यात आलं आहे. नाशिकसह ग्रामीण भागातील काही आगारातूनही जादा बसेस उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. त्र्यंबकेश्वर येथील संत निवृत्तीनाथ महाराज यात्रा चोवीस ते सव्वीस जानेवारी दरम्यान पार पडतीये. यासाठी राज्यभरातून वारकरी भाविक त्र्यंबकेश्वर येथे दाखल होत आहेत. या भाविकांच्या सोयीसाठी एस टी महामंडळानं यंदाही विशेष नियोजन केलंय. एस टीच्या वतीनं मेळा बस स्थानक येथून दर पाच मिनिटाला बस सोडण्यात येत आहे. यात्रोत्सवाचा मुख्य दिवस पंचवीस जानेवारी असला तरी चोवीस ते सव्वीस जानेवारी दरम्यान जादा बसेस उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. सत्तावीस बस मेळा बस स्थानक, नाशिक रोड, सातपूर या बसस्थानकातून थेट त्र्यंबकेश्वरसाठी सोडल्या जातील. याशिवाय घोटी, हरसूल, मोखाडा, पेठ इत्यादी मार्गावरही भाविकांची गर्दी लक्षात घेऊन जादा बसेस सोडल्या जातील. सातपूर, तळेगाव फाटा अशा गर्दीच्या ठिकाणी पर्यवेक्षकीय कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली जाणार आहे. प्रवाशांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन एस टीचे विभागीय अधिकारी किरण भोसले यांनी केले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.